नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Vairag येथील आण्णा ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा एकोणीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी असा सात दिवस साजरा करण्यात येणार असल्याचे संस्थापक वैजनाथ आदमाने, मेजर जगन्नाथ आदमाने यांनी माहिती दिली आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार सोमवार आण्णा ग्रुपच्या वतीने तुळजापूर ते Vairag शिवज्योत सकाळी दहा वाजता सर्व शिवभक्त यांच्या उपस्थितीत शिवप्रतिमेची स्थापना व पूजा व सायंकाळी सात वाजता प्राध्यापक सचिन वायकुळे सर यांचे व्याख्यान. दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता खास महिलांसाठी सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम उद्घाटन सौ कविताताई राजेंद्र राऊत व सौ रचनाताई संतोषदादा निंबाळकर यांच्या शुभहस्ते होणार आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी दिनांक एकवीस फेब्रुवारी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन व सायंकाळी सहा वाजता भव्य वक्तृत्व स्पर्धा. दिनांक बावीस फेब्रुवारी गुरुवार सायंकाळी सहा वाजता महाप्रसाद. दिनांक तेवीस फेब्रुवारी शुक्रवार सायंकाळी सात वाजता कीर्तनकार ह भ प ज्ञानेश्वर माऊली महाराज पठाडे महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी शनिवारी सायंकाळी सात वाजता मधुकर महाराज गिरी यांचे कीर्तन होणार आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रविवारी सायंकाळी सात वाजता शिवव्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे व्याख्यान होणार आहे. या सर्व कार्यक्रमास भरपूर प्रतिसाद द्यावा असे आवाहन आण्णा ग्रुपचे संस्थापक मार्गदर्शक मेजर जगन्नाथ आदमाने व नगरसेवक वैजनाथ अण्णा आदमाने यांनी केले आहे.